पूर्ण पुस्तकाचा गाभाच आहे की कुठलंही सरकार सत्तेत आलं तर त्यामध्ये अंकुश असण्याकरता विरोधी पक्ष असायला हवा. दुर्दैवानं तीस संख्याबळ असलेला एकही विरोधी पक्ष नसल्याने मला असं वाटतं आताचं जे सरकार आहे ते एकदम निरंकुश होऊन ते स्वैराचारासारखं पुढे जाईल की काय अशी भीती माझ्यासारख्याला वाटते. कारण मी सुरुवातपासून शिवशाहू फुले आंबेडकर विचाराचा कार्यकर्ता राहिलेला आहे आणि एक प्रचारक पण राहिलेला आहे. त्याच्यामुळे आज जे काही We the peoples of India असं प्रियंबल आपण वाचू आता थोड्या वेळात, आम्ही भारताचे लोक. काही दिवसापूर्वीच बटेंगे तो कटेंगे हा नारा पण आपण ऐकला. हा नारा संविधानाला मारक असा नारा होता, त्याचं आम्ही कधीही समर्थन केलं नाही. आपण एकत्र आहोत, एकत्र राहिलो पाहिजे, हेच बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं वेगळेपण आहे. म्हणून त्याची सुरुवातच संविधानाची We the people of India. राज्यघटनेमध्ये आतापर्यंत केंद्र सरकारने पारसी असेल हे सर्व लोक एका गुन्ह्या गोविंदानं नांदतात. पण कुठला एखादा महाराज रामगिरीसारखा, एखादा कालीचरण बाबासारखा लफंगा महाराज तो येऊन नथुराम गोडसे की जय म्हणेल, तो येऊन फक्त हिंदुत्वाचा पुरस्कार. नागरिक म्हणून तुम्ही एक लक्षात घ्या, सत्तेत असून सुद्धा ज्या ज्या वेळेस जिथं जिथं जे बोलण्याचे धाडस करावं लागलं ते ते मी माझ्या पद्धतीनं केलं. इतकंच काय, दादांनी तर अजितदादांनी रोखठोक व्यक्त होण्याचा अधिकार आहे, आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, लिहिण्याचा अधिकार आहे. आणि आज जरी आता ती लाडकी मुस्लिमांच्या महिलांना भेटली, इथं संविधानामुळे हा भेद करता येत नाही. त्यामुळे आगामी काळात आता ही सत्ता आल्यानंतर अनेक करू द्यात, पण आपलं नातं हे तुटता कामा नये. हेच या संविधानाचं वेगळेपण आणि वैशिष्ट्य आहे. आजच्या दिनाच्या वाटचावर शुभेच्छा देणाऱ्यांपैकी मी नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी काँग्रेस हे जळतं घर आहे असा शब्द वापरला होता आणि नंतरच्या काळात ज्यावेळेस ते गांधी नेहरू यांच्या मंत्रिमंडळ.